Hi guys, good morning, welcome to my new vlog. तर आज मी आता आलो आत्यांच्या इथं ना पिते दूध. तर आत्या आमची करते मोदक. आज गौरी आहेत. तर तर बघा आमच्या आत्याने मस्त मोदक बनवल्यान गौऱ्यांसाठी. आता सगळं झालेलाच आहे, तर आता आरतीची तयारी करायची आहे.
आता गौर बसले ना र.
आता आमचं जे उभे होऊन झाले ना, मी बसलोय, पण आता मला जाम कंटाळा येतोय. तेवढ्यानं आमची सोनू आली. सोनूला पण आतमध्ये कंटाळा येतोय, ती बाहेर आली, पण ती गेम खेळतं. बघा आली, पण इथं पण गेम खेळतं ती. आता पाहुणे चालू झाल्यान. तर यांचे इथं बघा गौरींचे कसं टांगवलंय. आमच्या घरात मी कधी बघितला नाही असं टांगवताना. तर यांच्याकडं काहीतरी प्रथा आहे ती, मला पण नाही माहिती. नंतर आमच्या आत्या आम्हाला स्टोऱ्या सांगत होत्या. तर आधी मला सांगून झाल्यानंतर मम्मीना सांगत होत्या. मम्मीने सोनूला सांगले वेफर आणायला, तर सोनू गेले वेफर आणायला. सोनू आले वेफर घेऊन. सोनू पडद्याच्या मागं राहून बघा कशी गेम खेळतं. ती बॉटल सरळ राहिली तर वेफर खायची. तिला बोललो या आपण दोघी खेळू. तर मग आम्ही दोघी पण ती गेम खेळायला लागलो. बॉटल सरळ राहिली तर वेफर खायची. तशी पण ती जेवली नाही, तर बरं आता तरी ती वेफर तरी खाईन. काही खायला पण नव्हता तिने आणि ती सकाळपासून जेवली पण नव्हती, तर त्याच्या नादान तिचे पोटान वेफर तरी जाईन.
चारी ठाकला कधी खायचा. अरे वा वा वा, आयडिया चांगली आहे.
मस्त खेळ. बघा आता. वा, वा, वा. अय्यो. सगळं संपव.
जेवण आणून द्यायला म्हणजे ताट भरून.
असं तरी काहीतरी खायला पाहिजे, हे करायला पाहिजे. हा ता- ताट ब- जेवण ठेवा, जेवण ठेवा याच्या बदलीला सोनूला. तर
तेवढा तरी पोटात जाईल तिच्या. परवा दिवशी मग काय केलं जेवण
मला घेतला, तिथं बसलो ना, मग तिला भरवली भाकर, कारण का मग तेवढी तरी बरं पोटात जाईल तिचे. आता
बहुतेक वेफर मिनीच खाली. म्हणतं कंटाळा आलता ना, तिला पण कंटाळा आलता वेफर खाऊन खाऊन.
आता मी तयारी करतो, तशी मी झालोय रेडी. तुमच्या मम्मी करताना तयारी आणि ते पण आत्या झाल्यान तर ते पण तयारी करायला घेतले. ते पण तयारी बियारी करून आम्ही लगेच जेवायला बसलो. जेवून आम्हाला नाचायचा होता म्हणून जेवलो बिवलो. तर यो बाबू आहे ना, तो पोरींजवळ येच नाही, त्याला पोरींची ॲलर्जी आहे म्हणून तो यांच्याजवळच राहिलेला. पप्पी घेतलेली पटन आहे.
काय आला?
याला पप्पी घेतले घेतले लढायला लागला, तो थांबलाच नाही काय, पक्काच लढत राहिला.
नाही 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 नाही.
आता ही आमची सोनू लढतय.
<laughs> सोनू रडत आहे, तिचे अश्रू आपण बघू शकता.
इकडं बघा, सोनूने मान खाली घातले.
सोनूने मान खाली घातलेली आहे आणि सोनू tip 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 नडते.
आता तिथे हळूहळू ठेंब शिवाय काही दिसत नाही.
सोनू सोनू अ सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय?
ती बोला नाही. मग अरे बावला वलकीचा वाटतं आम्हाला. सो
नाचू बिचून आम्ही दमलेलो, तर आता आम्ही आईस्क्रीम खातो आणि सोनू आमची खाते शेंगा.
सोनू
तर तिचा लढू बिरून झालेलाच आहे.
सोनू पक्की शिंगा खातो बघा.
नंतर लगेच बसलो आम्ही खेळायला पत्ती.
चेतन शर्मा
आधी आधी सगळ्या नोटा होत्या खेळायला, तर मम्मी तिकडून चिल्लर जिंकलेली आणलेली, चिल्लर सगळी टाकली.
बन आल्या.
मग हळूहळू नुसती डावान चिल्लरच होत गेली.
डॉलर रे. मी दहा घेतलं न वीस रुपये टाकलं.
मी दहा रुपये चिल्लर टाकले आणि ही माझी चिल्लर आहे.
मग बरोबर नऊ डावाला ना.
हा दोन नऊ आले आणि मला वाटतं तीन नऊ आले. मी राजपूत जातो आता. बरं येऊ दे कोण येतं तो भक्त तर आत्ता निघला मधी.
तू काढ वीस रुपये गेले असतं.
मम्मी आमच्या तिकडं जिंकून आलत्या, पण इकडं मम्मीने एक पण डाव नाही लागला, सगळं पैसे घालवलं.
नाही, दोन दुऱ्या आई बोलली आलो तर पण सोनू दादा दोन दुऱ्या बॅक कर.
आतमध्ये जा.
आता लगेच नाही पॅक करायचा हे रेस का तो हे बघ दोन दोन तिरे पॅक करायला सोनू.
नाही नाही, एरी मी एरी होतो. मी मी शानी होतो म्हणून चाळीस रुपये वाचवले. शंभर.
सोनूने आणलेला पक्का चिल्लरचा डब्बा.
एकशे दहा
तर सगळं आता दादाचा डॉलर झाला आणि पक्क.
उद्या उद्या रिक्षावर चिल्लर येणार का मार.
आता रास चिल्लरच चिल्लर दिसेल.
आणि एकशे दहा, एकशे वीस.
तुला येऊन कसं दिलं?
कपलं अभी मेरे पास नहीं है.
यावी दोघाही पण पत्ती बघितलीच नाही, अशीच पहिले
अरे आता शो दे ना मग कपलं तर.
अय, काय करता?
चालतान.
दोनशे चाळीस.
डायरेक्ट शो द्या आणि डायरेक्ट असा पलटी करा पत्ता.
दोनशे चाळीस बंद आहे.
काय रे?
एकशे वीस दोनशे चाळीस झालं ना बाई.
बरोबर आहे.
तो
तू काय दोन रुपये पाच रुपये वर बी चालले.
आता दे दोनशे चाळीसची शो.
नाही नाही
दे दोनशे चाळीसची शो आता काय.
काय?
दोनशे वीस पण.
डायरेक्ट बंद मध्ये शो दे.
हा, बंद मध्ये शोधे
बंद मध्ये शो दे.
हे पत्ते चेक करा काय पत्ते.
काय माणूस आहे.
अरे नाही, ये घे शंभर रुपये.
सांगतो कोण तेवढा.
ये पन्नास, दीडशे, एक दोन तीन चार पाच.
आता तरी शो दे.
हे झाले कधी आले?
शो द्या.
दोनशे.
हम्म.
दोनशे किती बोलला मी?
चाळीस.
दोनशे चाळीस.
ये घ्या चाळीस. काय शो?
आता शो.
नाही नाही देणार नाही.
शोकच आली.
हे जय म्हसोबा.
दोनशे चाळीस. चारशे ऐंशी झाले हो काय.
राहू दे ना.
दोनशे चाळीस ना?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी.
घे घे.
हे वीस कुठे आहेत? मला वीस द्या. हे वीस.
बस.
जा सोनू त्यांच्या
जा चाल.
त्यांच्या जा एक मिनिट जा.
भाई वाट बघतोय मी
बंडल कसला बंडल?
ते त्यांच्या जा.
डावाची.
उचलू का शो?
जा.
नाही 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 नाही, आम्ही लास्ट लास्ट जाऊन चाललो मी झोपाला.
अरे तू आणजा ना. एक आणजा, एक आणजा.
आलं नाही आलं, मी चाललो झोपाला.
चारशे ऐंशी शोधे डायरेक्ट.
हा नाही त्यांच्या आण तिथं
मला डाव बघायचे. साठ भाई, नऊशे साठ होता ना मग. काय शो का?
नाही आलो.
काय माणूस आहे.
पेटीएम मारता.
नऊशे साठ.
ऐ,
चारशे ऐंशी.
ए, तू काय चालले काय?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी तर नऊशे साठ झालं, बरोबर आहे. पंचवीस झाले ना मामा मुन्सिपाल्टी.
ऐ, ते डायरेक्ट शो शो.
ऐंशी.
डबल टाकेन काय?
काय म्हणले?
ए शो ना. काय सांग
ते
शो का
बहिणी.
खेळ ना काला दिसतो माझं काय इथं खेळ आहे.
चालले? मग काय?
काय म्हणजे मी आलो जे
शो ना. ए शो.
मी डबल टाकतो.
तुझं वय
मग डबल तू किती टाकशील डबल?
टाका काय दोन
अरे नऊशे साठ होता.
चारशे वीस प्लस
शो द्या, शो द्या,
चारशे ऐंशी.
चारशे वीस
शो द्या.
चारशे ऐंशी नऊशे साठ.
नऊशे साठ. नऊशे साठ. हजार हजार.
काय चालले? चाळीस रुपये उचला.
नाही नाही, हजार आले ना तो पण नऊशे साठ का?
चारशे.
नऊशे साठच भाई.
ते त्यांची अंदाज जा. अरे जा.
मी नाही आज, मी चाललो झोपाला. मी झोपाला चाललो.
किती पाहिजे?
येतो. ना आणि
लास्ट मग
ए शो दे आता, बस झाला.
अरे दहा रुपयाचा डाव, दहा रुपयाचा डाव ह्यो आवरा मोठा झाले.
किती
हा
नऊशे साठ.
नऊशे साठ.
नऊशे साठ टाक. हा हे माझं आलं नऊशे साठ.
साठ साठ.
हो मग साठ रुपये टाकतोय ते मी.
शंभर टाकायची काय गरज होती?
ये
शो शो का आलं?
एक, दोन, तीन,
म्हणजे
ए शो का आला?
चार, नऊ दोन
ए शो
शो.
अठराशे साठ.
सो शो
ए शो पत्ता पलटी करा.
एक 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 बघू.
नववा
गुल्ल्या छक्का.
गुल्ल्या चाक्का
नव्वद दोन.
बाबा.
साठ.
आय खाल्ला.
त्या डावानंतर सोनू गेलती लढत. मग मी बोललो सोनूला चल आपण दोघीच केलो, तर तिचंच पैसे घेतलं ना दोघी आम्ही खेळत बसलो. नंतर मग मी पण कंटाळलो, मग सगळं पैसे एकीजवळ केलं आणि मीने त्याचं बनवलं असं घर. नंतरला मग
सोनूने पण बनवलं.
Thank you so much for watching. Bye.